सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचं.
मौलाना अबुल कलाम आझाद नगर परिषद उर्दू प्राथमिक शाळा क्रमांक चार, झिया कॉलनी येथील शाळा व्यवस्थापन समितीच्या पुनर्रचनेची प्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण झाली. सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी खामगाव येथील नगर परिषद उर्दू शाळा क्रमांक चार येथे झालेल्या पालकवर्ग बैठकीत संवैधानिक पद्धतीने पालकांनी मतदान करून बहुसंख्य प्रतिनिधींची निवड करण्यात आली. एकूण सहा सदस्य निवडून आले, ज्यामध्ये वर्ग एकमधून शाजिया बानू, वर्ग दोनमधून मुजाहिद हुसेन, वर्ग तीनमधून ताहिर हुसेन, वर्ग चारमधून डॉक्टर मोहम्मद शोएब आणि आसमा परवीन मोहम्मद जुबेर आणि वर्ग पाचमधून फरहा परवीन नासिर खान यांचा समावेश होता. पक्षामधील निवडणुकीनंतर जेव्हा अध्यक्ष निवडण्याची वेळ आली, तेव्हा सर्वांनी एकमताने डॉक्टरद्वारे अध्यक्ष निवडला, ज्यामध्ये डॉक्टर मोहम्मद शोएब उर्फ राजा यांची शाळा प्रशासन समितीच्या अध्यक्षपदी निवड झाली. या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेची खास गोष्ट म्हणजे ती एका उत्कृष्ट आणि आनंददायी वातावरणात पूर्ण झाली. शाळा क्रमांक चारची शंकरनगर येथे एक शाखा आहे, जिथून तीन प्रतिनिधी निवडून आले होते आणि त्यापैकी एकाची उपाध्यक्ष म्हणून निवड झाली हे ज्ञात आहे. अशा प्रकारे शाळा व्यवस्थापन समिती स्थापनेची प्रक्रिया पूर्ण झाली. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद फारूक.
कल बतारीख पंद्रह फरवरी दो हज़ार पच्चीस को मौलाना आज़ाद अबुल कलाम स्कूल उर्दू नंबर चार में कल शाला समिति का गठन हुआ, जहां पर मुझे अध्यक्ष का मुंतखब किया गया। और ये जो मुंतखबाना इलेक्शन हुए, ये संवैधानिक तौर पर हुए और उसके अंदर छः मेंबरान चुने गए। उन छः मेंबरान का जो नाम है, उसमें मुजाहिद हुसैन है, एक शाजिया परवीन है, ताहिर हुसैन है, अस्मा परवीन है और फरहान फरहा परवीन नासिर खान है। और शंकर नगर स्कूल से तीन सदर मुंतखब किए गए। सबसे पहले तो मैं कहूँगा कि हम जब इस चीज़ की जिम्मेदारी के लिए सदर चुने गए हैं, तो हम आने वाले कार्यकाल में जितना अच्छा मेहनत हमसे हो सकेंगी, हम सब मेंबरान मिलके स्कूल के लिए और बच्चों के लिए अच्छी से अच्छी कोशिश करेंगे, ताकि उनको एक अच्छी तालीम मिल सके, उनको अच्छे माहौल में पढ़ाई करने का मौका मिल सके और आने वाले दिनों में स्कूल के लिए जो कुछ भी हमसे मेहनत होंगी, वो हम इन सब बच्चों के लिए दिल से और पूरी मेहनत से करेंगे।